नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली पाचशे क्विंटल. कमीत कमी दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर ही सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. जाता एच फॉर मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.